निमित्त सोलापुरातील नावाजलेल्या शाखेच्या स्थलांतराच्या शुभारंभाचे. याप्रसंगी माजी आमदार दिलीप माने, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे माजी चेअरमन धर्मराज काडादी, शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार उपस्थित होते. माजी आमदार दिलीप माने हे दक्षिण मतदारसंघातून इच्छुक आहेत. अशातच दिलीप मानेंचे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांच्याशी जवळीकता पाहता येणाऱ्या काळात अनेक उलाढाली घडू शकतात असा अंदाज वर्तविला जात आहे. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार हे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील अनेक घडामोडीवर लक्ष ठेवून आहेत. दक्षिणचे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांचे जवळचे सहकारी म्हणून शहाजी पवार हे ओळखले जात होते. परंतु मध्यंतरी त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाल्याचे चित्र आहे. अशातच माजी आमदार दिलीप माने व भाजपचे शहाजी पवार यांची जवळीकता ही विद्यमान आमदारांची डोकेदुखी ठरणार आहे.